खणामध्ये हे असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. हा 600 रुपयाला आहे. त्याच्याबरोबर इयरिंग सुद्धा येतात आणि त्यात बघा किती सुंदर कलर्स ऑप्शन आहेत. सो ओल्या कपड्याने जर ते थोडंसं खराब झालं असं वाटत असेल तर ते पुसू शकतात आणि ते हां,
नॉर्मली होत नाही. आता हा माझा पीस 4 वर्षापूर्वीचा आहे घातलेला.
बापरे, हे बघा, हे जे आहे हे मोत्यांचं, हे 350 रुपीजला आहे. ही स्टार्टिंग रेंज आहे. सो हे 500 रुपयाला आहेत. हे बघा, ह्याचसोबत सुद्धा इयरिंग्ज आहेत, याला घुंगरू आहेत. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली तुझं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. नुकतेच आपण काय एक्सप्लोर केलं होतं तर छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलला गेलो होतो. अनेक ब्रँड्स, अनेक गोष्टी अंडर वन रूफ होत्या. त्यात अनेक स्टॉल्सनी माझं लक्ष वेधून घेतलं, पण एक स्टॉल होता जो माझ्या मनात राहिला आणि त्या स्टॉलवरती पुन्हा जाऊन त्यांच्याबद्दल बरंच काही बोलावं असं मला वाटलं, म्हणून आपण तिथे आलो आहे. सो हे आहे अमूल्यम आर्ट. सो तिथल्या ज्या मॅम आहेत, ज्या ओनर आहेत, त्या आहेत स्वाती मॅम आपल्यासोबत. सो स्वाती मॅम, एकतर तुमचा ब्रँडने माझं लक्ष वेधून घेतलं, त्यामुळे मला सगळं म्हणजे असं त्याबद्दल खूप जाणून घ्यायचं आहे. स्पेशली हँडमेड ज्वेलरीचा जो ब्रँड आहे तो आहे त्यांचा आणि ही statement jewellery आहे. सो हे कसा ब्रँड झाला आणि काय स्पेशालिटी आहे?
या ब्रँडमध्ये सगळी क्लॉथ ज्वेलरी बनवली जाते आणि ह्या स्पेशालिटी म्हणजे हे सगळं काम कोकणामध्ये गावातल्या बायकांकडनं मी बनवून घेते आणि त्यांच्या म्हणजे त्याच्याद्वारे त्यांनाही रोजगार मिळतोय आणि थोडं डिफरंट टाईपचं कन्सेप्ट ह्याच्यामध्ये हे करून ही ज्वेलरी बनवली जाते.
ओके, बरोबर बरोबर.
ह्याच्यामध्ये पूर्ण क्लॉथ आहे, त्याच्यानंतर जर्मन सिल्वर आहे, हे बीड्स आहेत, असे असं वेगवेगळ्या प्रकारचे, तसं नाही हे पेंटिंगचे पीसेस आहेत.
राईट. सो जसं मी म्हणाले तसं की Majja Pink का ह्या स्टॉलवर आलाय, तर तुम्ही ऐकलं त्यांच्या तोंडून की NGOच्या कोकणातील काही बायका आहेत, त्यांना रोजगार मिळतो आणि त्यातून ही छान उत्तम अशी आगळी वेगळी ज्वेलरी तयार होते. सो त्यात काय स्टेटमेंट पीसेस आहेत, काय त्याची प्राइसिंग आहे, ही ज्वेलरी तुम्हाला कुठे मिळेल, हे सगळे Details तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. सो स्वाती मॅमचा जो ब्रँड आहे त्यात त्या म्हणाल्या तशा की NGOच्या बायका ते बनवतात, त्यामुळे ते वेगळं तर ठरतं, पण त्याचे पीसेस सुद्धा इतके सुंदर सुंदर आहेत. हे बघा, काय रेंज आहे याची?
ह्याची 1000 आहे, कारण हे हँड पेंटेड आहे, हाताने पूर्ण पेंट केलंय.
ओके ओके. सो प्रत्येक पीस वेगळा असतो.
प्रत्येक पीस वेगळा असतो.
ओके, सो हे बघा, हे असे सुंदर पीसेस आहेत.
हा पण हँड पेंटेडच आहे, हाताने पूर्ण पेंटिंग केलं.
येस, सो हे हँड पेंटेड आहेत, अगदी सुंदर आहेत हे पीसेस.
आणि अख्खी क्लॉथची ज्वेलरी आहे. पण मग ह्याचे कलर्स वगैरे काही वेळाने जातात किंवा असं काहीच नाहीये?
नाही, नाही जात, नाही जात.
ओके.
आणि तुम्हाला समजा वाटलं की असं थोडं डस्टी वगैरे झालं तर ओल्या कपड्यांनी पुसून परत ड्राय करू शकता.
ओके, मग कलर्सना काहीच होत नाही.
नाही, नाही,
सो ओल्या कपड्याने जर ते थोडंसं खराब झालं असं वाटत असेल तर ते पुसू शकतात आणि ते हां.
नॉर्मली होत नाही. आता हा माझा पीस 4 वर्षापूर्वीचा आहे घातलेला, म्हणजे नॉर्मली त्याला काही होत नाही.
बापरे, वाव. सो हे आपण एकदा घालून बघणार आहोत because ते घातल्यावरती त्याचा लुक तुम्हाला दिसेल.
हा, साडी वगैरे नाही, वेस्टर्नवर सगळ्यावर जातात, स्वेटरवर वगैरे.
हो, एक्झॅक्टली, वेस्टर्नवर, स्वेटरवर. त्याशिवाय हे बघा, सो असे खणाच्या सुद्धा वेगळे वेगळे त्याच्यावरती टेम्पल ज्वेलरी आहे.
हे
त्याशिवाय ह्याची काय रेंज आहे?
ह्याची 750 आहे.
750 आहे. त्याच्यात सुद्धा हे बघा, हे असे पॅटर्न्स आहेत वेगवेगळे. खणाचे जर तुम्ही बघितलात तर खणामध्ये हे असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. ते परत जसं म्हणतायत तसं हे बघा, हे एक वेगळं खणाचं पॅटर्न आहे.
हे पण खणाचं,
ह्याची काय रेंज आहे?
ह्याची 1000 आहे.
1000 आहे. सो ही
हे ह्याच्यामध्ये खण आणि हे वरती त्याला अफगाण वापरलंय म्हणून ते.
वा, बरोबर. सो हे मिसमॅच केलेली ज्वेलरी आहे. अजून एक पीस आहे जो मी मघाचपासून बघतेय, तो म्हणजे हा आहे. सो खण ब्रोकेड जे काय आहे हा 600 रुपयाला आहे.
हा 600.
त्याच्याबरोबर इयरिंग सुद्धा येतात आणि त्यात बघा किती सुंदर कलर्स ऑप्शन आहेत. सो यात मिरर वर्क वाला आहे, ब्रोकेड वाला आहे, खणवाला आहे. शिवाय हे खणातलं हे बघा, हे सुद्धा आहे. सो अशी ही इकडे जर तुम्ही पाहिलं तर अख्खी वेगळी, म्हणजे प्रत्येक ज्वेलरी, प्रत्येक एक पीस वेगळा आहे.
प्रत्येक पीस वेगळा आहे.
कुठलाच पीस तुम्हाला येस.
हा पण खणाचंच आहे. ह्याला वरती हे पूर्ण मोतीचं काम आहे, मण्यांचं काम.
ओके, सो हे जे काम आहे ते मण्यांचं आहे. त्याच्यासोबत सुद्धा इयरिंग्स, मॅचिंग इयरिंग्स येतात.
प्रत्येक ह्याच्यावर
सो प्रत्येक पीस सोबत इयरिंग्स सुद्धा येतात. आणि त्यांची स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज 350 आहे.
ओके, 350 आहे. हे बघा, हे जे आहे हे मोत्यांचं, हे 350 रुपीजला आहे. ही स्टार्टिंग रेंज आहे. हे सुद्धा खूप सुंदर आहे. एखादा प्लेन ड्रेस, एखादी प्लेन साडी किंवा असं काही घालणार असाल तर हे अगदी उठून दिसेल. त्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत. नाही, हे थोडं वेगळं आहे, हे कलर्स आहेत.
हे कॉपर,
येस, सो हे सिल्वर आहे, हे कॉपर आहे आणि ह्यात थोडासा बेज जूट फीलवाला सुद्धा लुक आहे.
हे कॉपर जूट आहे.
सो हे 350ची रेंज आहेत. त्याशिवाय हे एक आहे, अगदी सिम्पल आहे. थ्रेड ह्याच्यावरती घुंगरू आहेत, पण ते खूप वेगळे पण आहे त्याच्यात. त्यात पण ज्वेलरी, त्याच्याबरोबर सुद्धा इयरिंग्स येतात.
त्याच्यामध्ये पण हा कलर एक आहे.
त्यात सुद्धा हे बघा किती सुंदर कलर्स आहेत. हे काय रेंज आहे?
त्याची 750.
750ची रेंज आहे. हे बघा.
पण हे पीस आहेत, एक एक पीस मला 2-2 दिवस जातात.
बापरे. सो हे जे पीसेस आहेत तुम्हाला वाटेल एवढे महाग का आहेत, तर त्याची हो खरं तर सगळ्याची फिनिशिंग खूप चांगली आहे आणि एक पीस बनवायला जवळजवळ 2 दिवस लागतात आणि तो पीसही तसा आहे की घातल्यानंतर जर विचारलं नाही ना कोणी तुम्हाला की हा कुठून घेतलाय तर म्हणजे मी काही हरेन.
फिनिशिंग त्याची.
साडीवर, ड्रेसवर, वेस्टर्नवर सुद्धा हे खूप छान दिसेल जर तुम्हाला एक ट्रेडिशनल लुक त्याला द्यायचा असेल तर. त्याशिवाय हे एक वेगळा प्रकार आहे, हे जर तुम्ही पाहिलं तर.
त्याच्यामध्ये पण कलर आहे. हा एक आहे रेड.
येस, काय रेंज आहे याची?
ह्याची 500 आहे.
ओके, सो हे 500 रुपयाला आहेत. हे बघा, ह्याचसोबत सुद्धा इयरिंग्ज आहेत, याला घुंगरू आहेत. हे त्यातलं हे तोच प्रकार आहे, थोडासा मोठा आहे. सो अशी statement jewellery आहे. हे बघा, असं काहीतरी वेगळे पण सुद्धा तुम्हाला इकडे पाहायला मिळतं. स्पेशली हे जे हँड पेंटेड वर्क्स आहेत हे त्यांची स्पेशालिटी आहे. हे दोन ऑलमोस्ट तुम्हाला सेम वाटतील तरीही ते किती वेगळे आहेत बघा. हे सुद्धा 1000 आहेत, हे 1500.
नाही, हे 1500.
सो हे 1500ची रेंज आहे कारण की त्याचं काम वाढलेलं आहे. साईडला घुंगरू आहेत, खाली घुंगरू आहेत त्याच्या.
आणि पेंटिंग करायलाच एक दिवस जातो.
वाव. सो हे पेंटिंग करायला हो, सो त्याच्यावरचा जो काम आहे ते बघा, कुठेही फीचर्स खराब झालेले नाही आहेत, कुठेही ते घाण दिसत नाही, तो चेहरा तितकाच रेखीव दिसतोय.
कारण छोटं जेवढे चेहरा छोटा.
सो हे पेंटिंग करायलाच बायकांना एखादा पूर्ण दिवस लागतो. आहा,
हे पेंटिंग स्वतः मी करते.
अच्छा, ओके.
हा.
सो तुम्ही स्वतः ते पेंट करतात, हे सगळं आल्यावरती रेडी होऊन
हा, नाही, आधी पेंटिंग करते आणि मग नंतर ते जाऊन तयार.
मग त्यांना देते.
हा.
ओके, सो मॅम स्वतः त्या पेंट करतात, मग ते त्या दिले जातात आणि नंतर ते पीसेस बनत असतात जे पेंटवाले आहेत ते. हा, क्या बात आहे. सो हा सुद्धा एक अतिशय सुंदर पीस आहे, श्रीकृष्ण आहे त्याच्यावर. मागणाही विशेष म्हणजे जे कलर्स डल होणार नाही आहेत, ते डल झालेत किंवा ते थोडे खराब झालेत असं वाटलं तर त्याला ओल्या फडक्याने पुसता येणार आहेत. अगदी 4-5 वर्षापर्यंत टिकणारी ही क्लॉथ ज्वेलरी आहे, हलकी आहे, लाईट वेट आहे आणि स्टेटमेंट आहे. हे घातल्यावरती तुम्हाला हमखास 3 ते 4 जणी विचारणार आहेत की हे तू कुठून घेतलं आणि तुमचा जो अख्खा लुक आहे तो या सगळ्यामुळे चेंज होणार आहे, हे मात्र नक्की. सो आपण अमूल्य आर्ट ला भेट दिली आणि त्यातल्या स्वाती मॅमनी त्यांच्या ब्रँडबद्दल आपल्याला सांगितलं. क्लॉथमधली ज्वेलरी आहे, आगळी वेगळी अनोखी स्टेटमेंट पीसेस, हँड पेंटेड, मागा ते मिळेल आणि ते वेगळे पण त्याच्यात आहे. सो यांचं दुकान नाही आहे पण तुम्ही त्यांना कसं कॉन्टॅक्ट करू शकता तर अमूल्य आर्ट ही त्यांचं जे पेज आहे ते इन्स्टावरती अवेलेबल आहे. स्वाती प्रधान त्यांचं नाव आहे. So Amulya Art by Swati Pradhan अशी फेसबुक आणि इन्स्टा ची त्यांची पेज आहे. त्याचे सगळे Details मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे या व्हिडिओच्या. सो ते बघा. त्यांचा व्हॉट्सॲप नंबर आहे तो सुद्धा मी देणार आहे. सो त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर यातला कुठलाही पीस हवा असेल, कस्टमाइज करून काय हवं असेल, येस, सो ते सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
कस्टमाइजही करून
तुमची डिझाईन आणि तुम्हाला जे हवं असेल त्यासुद्धा ते देणार आहेत. दादरमध्ये त्या राहतात, सो त्यांना भेटून सुद्धा तुम्ही ज्वेलरी पाहू शकता, ते पिकअप करू शकता. सो सगळे Details मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेत. यातला कुठला पीस तुम्हाला आवडला ते तुम्ही सांगणार आहेत. आता जाता जाता जेव्हा मी नेहमी असे व्हिडिओज करते तेव्हा मला कुठल्या 5 गोष्टी आवडल्या त्या मी सांगत असते. सो आजच्या 5 गोष्टी कुठल्या आहेत चला पाहूया. सो अमूल्य आर्टमधल्या मला आवडलेल्या 5 गोष्टी, खरं तर मला बऱ्याच गोष्टी आवडल्या आहेत, पण त्यातल्या त्यात जर मला सांगितलंच की पिक कर, सो हे अशा पॅटर्नमधले जे होते पॅटर्न्स, खण आणि त्याला छान असे वेगवेगळे पॅटर्न्स दिलेले होते. सो त्यात बरेच ऑप्शन्स आहे. सो हे मला एक आवडलं होतं. ह्याची रेंज जवळजवळ 700 रुपयाची आहे. त्यात बरेच ऑप्शन्स आहे. शिवाय हे एक खूप वेगळं आहे खणाचं, त्याला छान असं हे आहे, प्रत्येक गोष्टीबरोबर ज्वेलरी येते. सो ही जवळजवळ 600 रुपयाचं आहे. सो हे एक आहे. हे तर ऑब्व्हियसली खूप वेगळं आहे. हा मासा तर आहे, त्याच्या बाजूला घुंगरू आहेत आणि ते घातल्यावरती मी तर व्हिडिओमध्ये घालूनच होते. सो हे एक आहे, हे जवळजवळ 900 रुपयाचं आहे. ही एक अगदी सिंपल आहे, पण त्याचा लुक जर तुम्ही बघितलात तर तो घातल्यावरती कुठल्याही गोष्टीला उठून दिसेल आणि तो कलर खूप प्रिटी आहे. सो हा जवळजवळ 700 रुपयाचा आहे. आणि ऑब्व्हियसली हँड पेंटेडमध्ये त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स होते. सो हे कृष्ण असेल किंवा ही जी बाई होती ती मला आवडली. ही 1500ची रेंज आहे. सो ह्या 5 गोष्टी मला प्रचंड आवडल्या होत्या. तर यातील तुम्हाला कोणती गोष्ट आवडली आणि त्यांना कसा कॉन्टॅक्ट करायचा हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. यातील कोणती गोष्ट तुम्हाला घ्यायला आवडेल ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, या व्यतिरिक्त यांच्याकडे अजून काय आहे हे बघायचं असेल, अजून मी एक्सप्लोअर करायला हवं असेल तर ते सुद्धा सांगा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink घेऊन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.